चंद्रकांत खैरेला माझा पहिल्यापासून विरोध आहे. चंद्रकांत खैरे हा वेडा प्राणी आहे. इथे तीनशे कोटी पाण्याची समांतर वाहिनी तीन हजार कोटीवर गेली, त्याला एकमेव कारण चंद्रकांत खैरे आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या घरात कुत्र्याच्या सुद्धा चंद्रकांत खैरे पाया पडले. याच्या पलीकडे लाचारी काय असू शकते? चंद्रकांत खैरेने रॉकेलचा डबा घेतला आणि मातोश्री समोर गेले आणि म्हटले, मी जाळून घेईल स्वतःला. रडले पडले, खूप गोंधळ केला तिथे. बाळासाहेबांना दया आली, त्यांनी मला सांगितलं, सुभाष जाऊ दे, याला देऊ आपण. आणि मग ते चंद्रकांत खैरेनं त्यावेळेला उमेदवारी दिली. धर्म धर्म पाया पडणे, पाय चाटणे, त्याच्या पलीकडे चंद्रकांत खैरेंनी काही केलेलं नाही. ते कचऱ्याच्या प्रश्नावरती उद्धव ठाकरेंनी इथे येऊन सुद्धा कचऱ्याच्या प्रश्नावर हिंदूंना मार खावा लागला पोलिसांचा, केवळ चंद्रकांत खैरे कारणीभूत आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि अर्थातच राज्याच्या केंद्रस्थानी सध्या छत्रपती संभाजीनगरचं जे राजकारण आहे ते आता आपल्याला बघायला मिळतंय. विशेष म्हणजे या ठिकाणचं राजकारण केंद्रस्थानी आहे आणि सर्व राज्याचं लक्ष असण्याचं कारणही तसं आहे, कारण याच ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर शिंदेच्या शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा थेट लढत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मात्र याच दरम्यान चर्चा रंगलेली आहे ती म्हणजे सुरुवातीला ज्यावेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणजे सुरुवात शिवसेनेची या ठिकाणावरून झाली, गेल्या अनेक वर्षांपासून राखलेला गड शिवसेना पुन्हा राखणार का, आणि दोन हजार एकोणवीस मध्ये नेमकी काय चुका झालेल्या होत्या की शिवसेनेचा जो गड आहे तो त्यांच्या हातून गेलेला होता, अशा अनेक गोष्टींवरती आपण बोलणार आहोत. आणि ज्यांनी शिवसेनेची सुरुवात या संभाजीनगरमध्ये केली ते अर्थातच सुभाष पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर स्वागत आहे. काय सांगाल, ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेची शिवसेना थेट लढत या ठिकाणी बघायला मिळणार आहे, कोण गड या ठिकाणचं राखेल?
अर्थात शिंदे सेना हा गड राखणार, त्यात काही शंका नाही. दुसरा प्रश्न असा आहे का तुम्ही म्हणालात शिवसेना फुटली का, फुटली कशामुळे फुटली? तर खरं म्हणजे शिवसेनेची सुरुवात ही काँग्रेस, भ्रष्टाचारी काँग्रेसच्या विरोधात झाली. गुंडगिरी, मुस्लिमांच्या गुंडगिरीच्या विरोधात झाली आणि काँग्रेस त्या मुस्लिम धार्जिने काम करत होतं म्हणून त्याच्या विरोधामध्ये शिवसेनेने काम केलं. प्रस्थापित काँग्रेसच्या विरोधात काम केलं, भ्रष्टाचारी काँग्रेसच्या विरोधात काम केलं आणि त्याच काँग्रेस बरोबर शिवसेना जात असेल तर ते निष्ठेने काम करणाऱ्या शिवसैनिकांना आवडलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच वेळा प्रयोग झाला होता शिवसेना फुटण्याचा, पण पक्षच फुटण्याचा पहिल्यांदा ही का वेळ आली?
तर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब शिवसैनिक आहेत, त्यांनी हे सगळं भोगलेलं आहे, जेल भोगलेलं आहे. माझ्यासारख्या लोकांनी, अनेक लोकांनी, आम्ही सहा सहा महिने नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट मध्ये होतो, रासुकाखाली होतो, अनेक शिवसैनिक रासुकाखाली होते, अनेक दंगलीमध्ये त्यांच्यावर केसेस झाल्या. आणि ज्या काँग्रेसने आम्हाला डांबलं जेलमध्ये, त्याच काँग्रेस बरोबर शिवसेनेने जाणं हे शिवसैनिकाला पटलेलं नाही, महाराष्ट्राच्या जनतेला पटलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं ही मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेची फूट झालेली आहे.
बरं, आपण ज्यावेळी चंद्रकांत खैरे यांना उबाठाकडनं उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी सांगितलं की त्यांना उमेदवारी देणं म्हणजे दुर्दैव आहे, असं का?
तुम्ही बघितलं, चंद्रकांत खैरे दहा वर्ष आमदार राहिले, वीस वर्ष खासदार राहिले, पाच वर्ष महापालिकेचे नगरसेवक राहिले आणि तीस वर्ष हे संभा छत्रपती संभाजीनगर शहर मागे गेलेलं आहे. इथे तीनशे कोटी पाण्याची समांतर वाहिनी तीन हजार कोटीवर गेली, त्याला एकमेव कारण चंद्रकांत खैरे आहे. या शहरातलं कुठलंही विकासाचं काम, जिल्ह्यातलं विकासाचं काम चंद्रकांत खैरेंनी केलेलं नाही. धर्म धर्म पाया पडणे, पाय चाटणे, त्याच्या पलीकडे चंद्रकांत खैरेंनी काही केलेलं नाही. तुम्हाला सांगतो, महा औरंगाबाद औरंगपुरा भाजी मंडी बीओटी तत्वावर दिलेली, ती अजूनही बीओटी तत्वावरचं भाजी मंडीचं काम झालेलं नाही. शहागंज भाजी मंडीचं काम झालेलं नाही. त्यांच्या घरासमोर वसंत भवन आहे, ते त्यांच्याच लोकांना चंद्रकांत खैरेच्या हाताने दिलेलं आहे, तेही काम झालेलं नाही. ड्रेनेजची व्यवस्था या शहरामध्ये अतिशय खराब आहे, पाण्याची खराब आहे, रस्त्याची खराब परिस्थिती आहे. कचऱ्याच्या प्रश्नावरती उद्धव ठाकरेंनी इथे येऊन सुद्धा कचऱ्याच्या प्रश्नावर हिंदूंना मार खावा लागला पोलिसांचा, केवळ चंद्रकांत खैरे कारणीभूत आहे. आणि अशा माणसाला परत जर या ठिकाणी चंद्रकांत खैरेला तिकीट देतील असं मला वाटलं नव्हतं, पण चंद्रकांत खैरेला तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे महा या ज्या शहरातली जनता आणि जिल्ह्यातली जनता चंद्रकांत खैरेला परत स्वीकारणार नाही असं मला वाटतं.
पण एकेकाळचे आपण दोघंही सहकारी होतात, मग अशा वेळी अचानक इतका मोठ्या प्रमाणामध्ये तुमचा त्यांना विरोध?
चंद्रकांत खैरेला माझा पहिल्यापासून विरोध आहे. चंद्रकांत खैरे हा वेडा प्राणी आहे, त्याला विकासाबद्दल काही प्रश्न माहित नाही. भाषण पहा तुम्ही त्याचं, काय अल्ल्या बल्ल्या होणार, मी बाळासाहेबाला भेटलो, मी अटल बिहारीला भेटलो, मी मोदींना भेटलो, मी एक याला भेटलो, त्याला भेटलो, याच्या पलीकडे काही नाही. विकासाचा मुद्दा त्यांना सांगा. या शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी तीस वर्ष जो माणूस सत्तेवर राहतो, आमदार आणि खासदार, पाच वर्ष मंत्री राहिलेला माणूस, आणि या शहरासाठी एकही काम केलेलं नाही. शहर उजाड झालेलं आहे, जिल्हा उजाड झालेला आहे केवळ चंद्रकांत खैरेमुळे. एकाही शिवसैनिकाला न्याय मिळाला नाही, एकाही हिंदुत्वाच्या धर्तीवर काम करणाऱ्या हिंदूंना काम मिळालं नाही. इथे फक्त चंद्रकांत खैरेंनी आपलं घर भरण्याचं काम केलेलं आहे, त्याच्या पलीकडे कुठलंही काम केलेलं नाही.
बरं, इतक्या सगळ्या गोष्टी जर असेल, विकास केल्यानंतर पक्षांनी वारंवार त्यांना का उमेदवारी दिली? आता पाचव्यांदा उमेदवारी दिली, काय कारण आहे मग?
चंद्र चंद्रकांत खैरेंना पाया पडण्याचं काम चांगलं जमतं. म्हणजे बघितलं असेल उद्धव ठाकरेंच्या पाया पडणं ठीक आहे, मी सांगतो ते एकाच वयाचे असतील कदाचित, पण आदित्य ठाकरेच्या पाया पडणं म्हणजे तुम्हाला गंमत सांगतो का, राजसाहेब ठाकरे, माझा ठाकरे घराण्याशी संबंध चांगला आहे. राजसाहेब ठाकरेंच्या घरात कुत्र्याच्या सुद्धा चंद्रकांत खैरे पाया पडले. याच्या पलीकडे लाचारी काय असू शकते? आणि हे कुणाला आवडलं नाही तरी स्वतःला स्तुती केलेली, पाया पडलेलं कुणाला आवडत नाही. मग त्या सगळ्या गोष्टी चंद्रकांत खैरेला जमतात. लाचारी जमते, कुणाकडे झुकायचं ते जमतं, कुणाचे पाय कधी ओढायचे ते जमतं. त्याच्या पलीकडे काम चंद्रकांत खैरेने काहीच केलेलं नाही.
हो, मी असं ऐकलंय की विधानसभेची उमेदवारी आपल्याला जाहीर होणार होती, आपण कोणाच तरी नाव देखील सुचवले होते, त्यावेळेचा नेमकी काय प्रसंग आहे?
हाय, त्यावेळेला माझं नाही पण सुरुवातीची जी नव्वदची विधानसभा होती त्यावेळेला मी अशोक चोटलानी नावाच्या शिवसैनिकाला, शहर प्रमुख होते आमचे, त्यांना तिकीट घेतलं होतं, ते जाहीर पण झालं. चंद्रकांत खैरेंनी नगरसेवक होते, सावे त्यावेळेला महापौर आणि खासदार होते. चंद्रकांत खैरेंनी रॉकेलचा डबा घेतला आणि मातोश्री समोर गेले आणि म्हटले मी जाळून घेईल स्वतःला. रडले पडले, खूप गोंधळ केला तिथे. बाळासाहेबांना दया आली, त्यांनी मला सांगितलं सुभाष जाऊ दे, याला देऊ आपण तिकीट. आणि मग ते चंद्रकांत खैरेनं त्यावेळेला उमेदवारी दिली. हिंदुत्वाची हवा होती, या शहराला गरज होती हिंदुत्वाची, म्हणून चंद्रकांत खैरे अनेक वेळेला निवडून आले.
चोटलानी यांच्या रूपानं पहिला बळी राजकीय बळी घेण्याचं काम चंद्रकांत खैरेंनी केलं होतं ना, असे किती राजकीय बळी त्यांनी घेतले?
चंद्रकांत खैरेंनी अशोक चोटलानीचा बळी घेतला, सुभाष पाटलांचा घेतला, नंतर खासदार मोरेश्वर सावेंचा घेतला, प्रदीप जयस्वालांचा पण बळी घेतला होता, नंतर दिवाकर रावतेंचा घेतला. अनेक शिवसेनेचे मुंबईचे आणि संभाजीनगरच्या शिवसैनिकांचा चंद्रकांत खैरेंनी बळी घेतलेला आहे. आणि त्यामुळे चंद्रकांत खैरेंना पक्ष वाढण्याशी काही घेणं देणं नाही. चंद्रकांत खैरेंना फक्त चंद्रकांत खैरे वाढलेले चालतात. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल का आता कार्यालयामध्ये कुत्रं सुद्धा नसतं त्यांच्या.
बर,
काल मी संध्याकाळी जाऊन आलो तर दोन माणसाशिवाय त्या चंद्रकांत खैरेंच्या कार्यालयात कोणीही नव्हतं. अशी परिस्थिती आहे. ही का आली तर केवळ चंद्रकांत खैरेंनी संघटनेकडे लक्ष दिलं नाही, हिंदुत्वाकडे लक्ष दिलं नाही. फक्त पाया पडणे, पूजापाठ करणे, भद्रा मारुती, शनी महाराज आणि राजूर गणपती या त्यांचं दर्शन घेणे, लोकांना दाखवणे, मी फार भक्त आहे एवढ्या पलीकडे दाखवलेलं नाही. कोणाची श्रद्धा नाही शनी महाराजांवरती, मीही जातो, भद्रा मारुतीला मीही जातो, राजूर गणपतीला मीही जातो, सगळेजण श्रद्धा असतात, पण यांच्या श्रद्धा ह्या भावनिक आहेत, हे लोकांना दाखवण्यासाठी आहेत. आणि म्हणून इथल्या हिंदूंना काहीही काम मिळालं नाही. या शहराचा विकास थांबण्याचं दुसरं एक कारण तुम्हाला सांगतो, पाण्याचा आणि रस्त्याचा प्रश्न असल्यामुळे हे शहर थोड्याफार प्रमाणामध्ये व्हायलन्स असल्यामुळे या शहरामध्ये किया नावाचा मोठा उद्योग मोठा येणार होता. एक लाख लोकांना जवळजवळ मराठवाड्यातल्या लोकांना काम मिळालं असतं आणि त्याच्याबरोबर अजून छोटे मोठे उद्योग आहेत, ते उद्योगही या शहरात येऊ शकले नाही. केवळ या शहरामध्ये पाण्याचा, अशांततेचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, त्यामुळे विकास होऊ शकलेला नाही.
बर, या सगळ्या घटना घडामोडी आणि तुम्ही मगाशी सांगितलं की राजकीय बळी घेण्याचं काम प्रदीप जयस्वाल यांचं देखील त्यांनी केलं. प्रदीप जयस्वाल यांचं जर राजकीय बळी गेला असेल तर मग जे काही अंतर्गत स्थानिक पातळीवरील या ठिकाणी शिवसेनेचं राजकारण होतं, हे बंडाच्या वेळी देखील आपण जर बघितलं असेल तर सर्वाधिक पाठिंबा संभाजीनगरमधून मिळालेला आहे.
हो
जवळपास चार आमदार सोबत गेले होते.
हो
मग या सगळ्या घटना घडामोडींना अशा पद्धतीचं जे चंद्रकांत खैरेंनी राजकारण केलं होतं हे जबाबदार ठरतं.
चंद्रकांत खैरे नव्वद टक्के या गोष्टीला जबाबदार आहे. चंद्रकांत खैरेला संघटना सांभाळता येत नाही, आमदार संघटना सांभाळता येत नाही, आपण स्वतःच फार शहाणे आहोत अशा परिस्थितीमध्ये बेअक्कल माणूस, त्याला अक्कल आहे असं दाखवण्याचा भास, आणि त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेची वाताहत झालेली आहे.
तर सुरुवातीपासून आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या विरोधामध्ये शिवसेनेने लढा दिलाय आणि शिवसैनिकांना म्हणजे काँग्रेसची सत्ता असताना काँग्रेसनं बऱ्यापैकी चिरडण्याचं काम किंवा भरडण्याचं काम केलंय आपण असं म्हणू शकतो. त्याच शिवसेनेने शिवसेना सध्या आता त्या काँग्रेस सोबत गेलेली आहे. तर अशा वेळी आपल्याला काय वाटतं की ही भूमिका जी उद्धव ठाकरे यांनी घेतलेली ती योग्य आहे?
सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचं भाषण तुम्हाला आठवत असेल कदाचित. त्यांनी सांगितलं होतं, मला काँग्रेस बरोबर जायची वेळ आली तर मी हे दुकान बंद करेल, पण मी काँग्रेस बरोबर जाणार नाही. ते शब्द सन्माननीय उद्धव ठाकरे विसरले असावेत. उद्धव ठाकरेंनी फार मोठा संघर्ष पाहिलेला नाही. आमच्यासारख्या शिवसैनिकांनी मोठा संघर्ष पाहिलेला आहे. अनेक वेळेला जेलमध्ये गेलो, एकशे सदोतीस गुन्हे माझ्यावर दाखल झालेले आहेत. मी अनेक वेळेला जेलमध्ये गेलो, अनेक वेळेला बाहेर आलो. पंधरा पंधरा वीस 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 दिवसाचे तर आमच्या किती दिवस झाले त्याची तर गिनती नाही, पण सहा महिने मी नासुकामध्ये होतो. आमच्यासारख्या असंख्य शिवसैनिकांनी महाराष्ट्रामध्ये आंदोलन करून काँग्रेसच्या विरोधामध्ये वातावरण उभं केलं. ते सन्माननीय उद्धव ठाकरे विसरलेले आहेत आणि त्यामुळे ते काँग्रेस बरोबर गेले आणि काँग्रेस बरोबर गेले तिथे शिवसेना संपलेली आहे.
त्यांची जी भूमिका होती त्यानुसार अनेक शिवसैनिकांची मनं दुखवली असतील आणि त्यामुळे ते दुरावतील असं आपल्याला वाटतं.
मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा आणि शहरामध्ये सुद्धा शिवसैनिकांच्या मनात ती खदखद आहेत. हा उद्धव ठाकरे साहेबांनी हिंदुत्वाबरोबर राहायला पाहिजे, हिंदुत्वावर गेलं पाहिजे, पण त्यांनी का भूमिका कशामुळे बदलली, कशा कायमुळे बदलली, त्यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पद केलं म्हणून बदलली का काय, अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत आणि ते काँग्रेस बरोबर आज आहेत. हे दुर्दैव आहे. या देशामध्ये नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान विकासाचे प्रश्न घेऊन, स्वच्छतेचे प्रश्न घेऊन जगभर नाव असलेला माणूस त्यांच्याबरोबर राहण्याऐवजी हे काँग्रेस बरोबर राहतात, हे मोठं दुर्दैव आहे.
काय वाटतं आपल्याला की आगामी काळामध्ये ज्या पद्धतीनं सध्या राजकारण संभाजीनगरमध्ये सुरू आहे, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि सातत्यानं ठाकरे गटाकडून दोन शब्दांचा प्रयोग केला जातोय, एक म्हणजे गद्दार आणि दुसरा म्हणजे निष्ठावान.
आता त्यांच्याकडे प्रश्न असा आहे की कुठलेच विषय नाही, त्यामुळे गद्दार आणि पैसे घेतल्याचा आरोप, त्याच्याशिवाय उद्धव साहेब किंवा त्यांची टीम ते दुसरं काहीच बोलू शकत नाही. पण ते स्वतःला आत्मपरीक्षण करायला तयार नाही. राजकारण हे सगळ्यांनाच करायचं असतं, केलं पाहिजे, पण किती प्रमाणामध्ये, देश कुठे चालला, आपण कुठे जात आहोत, देशातल्या जनतेचा व्ह्यू कुठे आहे, त्यांचं वारं कुठे चाललेलं आहे, हे न बघता देशाच्या राजकारणामध्ये विरुद्ध दिशेने जाणं हे अतिशय वाईट आहे मला असं वाटतं. कारण देश एका विशिष्ट पद्धतीने चाललेला आहे, हिंदुत्वाची लाट वाढत आहे. बीजेपी बरोबर शिवसेनेने राहावं असं जनतेची, सर्वसामान्य शिवसैनिकांची आणि नेत्यांची सुद्धा इच्छा आहे. आजही अनेक शिवसैनिक, अनेक नेते माझ्या परिचयात आहेत, त्यांच्या भावना आहे आजही आजही शिवसेनेबरोबर गेलं पाहिजे, शिवसेनेने बीजेपी बरोबर गेलं पाहिजे अशी भावना आहे. उद्धव ठाकरेंना काय करायचं मला माहित नाही, पण निष्ठावान शिवसैनिक, खरा हिंदुत्ववादी शिवसैनिक, त्यांना हे मुळीच पटलेलं नाही, पटणारही नाही. आणि त्याचा दगाफटका महाराष्ट्रात इतर ठिकाणी काय होईल मला माहित नाही, जवळजवळ तीच स्थिती आहे सगळीकडे. पण संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे निवडून येणार नाहीत हे मी ठामपणाने सांगतो. संदीपानजी भुमरे हे शिवसैनिक आहेत, पहिल्यापासून काम करणारे शिवसैनिक आहेत, ते कार्यकर्ते होते. मी माझ्या काळामध्ये सुद्धा मी त्यांना पाहिलेले आहे, ते शिवसैनिक तेव्हापासून आहेत आणि ते आज उमेदवार म्हणून सगळ्या महाराष्ट्राला आणि जिल्ह्याला परिचित आहे. प्रत्येक गावागावात ते शिवसैनिक म्हणून नाव आहे. धनुष्यबाण चिन्ह आमच्याकडे आहे. भावनेचा, लोकांचा, रामाचं धनुष्यबाण, कृष्णाचं धनुष्यबाण अनेक प्रश्नांनी अर्थाने त्याच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे ते चिन्हही आमच्याकडे असल्यामुळे निश्चितपणाने संदीपान भुमरे हे निवडून येतील असा मला विश्वास आहे.
पण सातत्यानं त्यांच्यावरती आरोप केला जातोय, त्यांचा मतदारसंघ संभाजीनगरमध्ये येत नाही आणि विशेष म्हणजे तो येत नाही म्हणून त्याचा काही परिणाम होऊ शकतो का? आणि त्यांना ज्या पद्धतीनं सांगितलं जातं की त्यांचा मतदारसंघ हा जालना आहे, त्यांनी तिकडेच राहिलं पाहिजे, इकडे येऊन ते काही विकास करू शकत नाही.
सध्या ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, मग अशा वेळेला त्यांना म्हणायला पाहिजे होतं तू तुझ्या मतदारसंघाचे नाहीत. आता जिल्ह्याचा माणूस असेल, या मातृभूमीत जन्माला आलेला असेल, या जिल्ह्यात जन्माला आला असेल, तो बाहेरचा आहे म्हणण्याचं किंवा तो जालना मतदारसंघाचा म्हणण्याचं हे कितपत योग्य आहे हे मला माहित नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, या जिल्ह्यात काम करणारा माणूस आहे, पहिल्यापासून शिवसैनिक म्हणून काम करणारा माणूस आहे आणि या जिल्ह्यातला आणि या तालुक्यातला हे कुठून आलं मला माहित नाही. तर चंद्रकांत खैरेंनी कुठून कुठला काय उभं राहायचं, काय प्रश्न आहे, हा सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहे. हा काही फार मला विषय महत्वाचा वाटत नाही किंवा त्यांच्या बिझनेस बद्दल बोलायला जातो तोही विषय महत्वाचा नाही. तो या सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहे, ते आमच्या जिल्ह्याचेच आहेत म्हणून त्याचा परिणाम काही होणार नाही असं मला वाटतं.
बरं, चंद्रकांत खैरे यांना इतका विरोध होण्याचं कारण नेमकी काय आणि विकास कामं ते का करू शकले नाही चार वर्षामध्ये, काय कारण होतं यामध्ये?
चंद्रकांत खैरेंना विकास या नावाचा प्रश्नच माहित नाही.
त्यांना त्याच्यातलं काही कळतच नाही. ते वेडा माणूस आहे. त्यांना असं वाटतं हिंदुत्वाच्या नावाखाली मला निवडून देतात निवडून देतात म्हणून ते आपलं ओढत राहतात. फक्त लोकांना सप्ते घालणं, भंडारा घालणं, त्यांना पैसे देणं, त्याच्यामध्ये गुंतवून ठेवणं आणि बाकी काही काम न करणं हा चंद्रकांत खैरेचा धंदा आहे. त्या हिंदुत्वाच्या नावावर आपलं घर भरणे हा त्यांचा धंदा आहे. त्यामुळे त्यांना विकासाशी काही देणं घेणं नाही.
ज्या भाजी मंडीचा आपण
त्यांचा निधी सुद्धा त्यांचा निधी सुद्धा त्यांनी सांगावं वीस वर्षात मी असा ठोसपणाने या ठिकाणी हा निधी दिला आणि त्याचं काम केलं, कुठेही झालेलं नाही.
बरं, ज्या भाजी मंडींचा आपण उल्लेख केला की या तीन ठिकाणी भाजी मंडी होणार होत्या, त्या का पूर्ण होऊ शकल्या नाही, ते का?
बीओटी तत्वावर चंद्रकांत खैरेंनी आपल्याच माणसाला काम दिलं.
बर
तो महापालिकेचा मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, त्याच्यातही भ्रष्टाचार आहे आणि चंद्रकांत खैरेच्या हाताने त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. अहो तुम्हाला गंमत सांगतो, चंद्रकांत खैरेंनी दिल्ली पाहिली नाही, फक्त महापालिका पाहिली.
बर
महापालिकेमध्येच त्याच्याशिवाय एकाही महापौराला चंद्रकांत खैरेंनी काम करू दिलं नाही. प्रत्येक वेळेला डिस्टर्बन्स करत राहिले. तुम्हाला गंमत सांगतो, साडेतीनशे अधिकारी आणि कर्मचारी या महापालिकेत सस्पेंड झाले, कारवाई झाली आणि परत त्यांना घेतलं. का घेतलं आणि हे कोणी घेतलं? चंद्रकांत खैरेंची शिफारशी.
बर
म्हणजे भ्रष्टाचाराला पूरक काम कोणी करून दिलं तर चंद्रकांत खैरेंनी. महापालिका हे प्रत्येक पेपरला वीस वर्ष बातम्या येत होत्या, महापालिकेने हे केलं, महापालिकेने ते केलं, महापालिकेने हे केलं, महापालिकेचा भ्रष्टाचार, महापालिकेच्या सगळ्या गोष्टी, पण त्याच्यावरती काही झालं नाही. चंद्रकांत खैरे प्रत्येक कमिशनरशी त्यांचं जमलं नाही, त्यांची बदली करणं, त्यांच्यावर आरोप करणं, अशा गोष्टी करत राहिले. चांगला अधिकारी महापालिकेमध्ये त्यांनी कधीही टिकू दिला नाही, राहू दिला नाही.
नक्कीच सर. आणि काय वाटतं आता ही जी लढत आहे ही काटेकी टक्कर होईल की एकतर्फा संदीपान भुमरे बाजी मारून नेतील?
ही काटे की टक्कर वगैरे काही नाही. चंद्रकांत खैरेंची वळवळ चालू आहे, बडबड चालू आहे. संदीपान भुमरे मोठ्या मताने निवडून येतील आणि एकतर्फी निवडून येतील हे मी तुम्हाला सांगतो.
का असं वाटतं तुम्हाला की संदीपान भुमरे हे विजयीच होतील?
मी तुम्हाला एक सांगतो, गेल्या दोन चार महिन्यापासून मी जिल्ह्यामध्ये माझं मी फिरलेलो आहे. माझी जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात ओळख आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक शिवसैनिक आणि सगळ्या पक्षाचे कार्यकर्त्यांना मी ओळखतो आणि ते मला ओळखतात. त्यांच्याशी आजही माझी चर्चा होते. त्या सगळ्या प्रश्नावरून जर पाहिलं तर संदीपान भुमरे हे मोठ्या प्रमाणात निवडून येतील असं मला वाटतं.
नक्कीच. धन्यवाद सर या ठिकाणी अधिक माहिती दिल्याबद्दल. तर एकूणच मंडळी ही होती छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या आढावा संदर्भातील मुलाखत.